अगदी पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट रेसिपी बनवणार आहात तुम्ही. ही अशा प्रकारची नानकटाई जी आपण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ना ओव्हन वापरणार आहे किंवा आणखीन काही, आपण या या बिस्किटाची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने तव्यामध्ये करणार आहे. नानकटाईची ही रेसिपी आज आपण बघणार आहोत, करणार आहोत. ही खरं तर ओव्हनमध्ये आणि भट्टीमध्ये केली जाते, पण आपण घरच्या घरी अगदी सुंदर पद्धतीने करणार आहे. प्रमाण अगदी अचूक सांगितले आहे, तर बघा. नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे घरच्या घरी बिना ओव्हनचं खुसखुशीत अशी नानकटाई बिस्किट. तव्यामध्ये मी बनवणार आहे ही नानकटाई बिस्किटं. तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल ते देखील सांगणारच आहे पुढं. आणि ही एकदम मार्केटपेक्षा देखील मस्त होतात अशी. हे पहा, एक बिस्किट तुम्हाला तोडून दाखवते मी. इथं काय मस्त आणि खुसखुशीत असं झालेलं आहे. ती मस्त आणि खुसखुशीत झालेलं आहे. आतलं टेक्स्चर देखील तुम्ही बघू शकता, अगदी उत्तम झालेलं आहे, एकदम छान. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर नानकटाई बनवायसाठी एवढं साहित्य लागते आणि एवढ्या प्रमाणात मी अगदी अचूक प्रमाण सांगून तुम्हाला नानकटाईची ही रेसिपी सांगणार आहे. त्यासाठीचं साहित्य काय काय घेतले ते पाहूया. आता इथे मी घेतलेलं आहे एक वाटी तूप घेतलेलं आहे, ते बिना वितळताच घ्यायचे आहे. दोन वाटी पिठी साखर घेतलेली आहे आपल्याला. इथं दोन वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी रवा आहे, बारीक रवा, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. इथं एक चमचा खायचं सोडा आहे, दोन चमचे बेकिंग पावडर आहे आणि चवीनुसार मीठ आहे. बस एवढंच साहित्य लागतं आपल्याला नानकटाई करायसाठी. चला तर मग आता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सेमी थिक असेल सो इथं तूप घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तुपाऐवजी डालडा देखील वापरू शकता. जे मार्केटमध्ये आपल्याला नानकटाई मिळते त्यामध्ये तर डालडाच वापरला जातो. आता इथे तूप आपण असंच घ्यायचं आहे, न वितळता घ्यायचं आहे, गरम अजिबात करायचं नाही. सेमी थिकच असं तूप पाहिजे आपल्याला. आणि यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. असंच घट्ट असं तूप पाहिजे. आता ही पिठी साखर मी यामध्ये मिक्स करते. दोन वाटी मैद्यासाठी दोन वाटी पिठी साखर घेतलेली आहे. अगदी बरोबर प्रमाण आहे हे.
आता हे या स्पॅच्युलानेच मी मिक्स करून घेते. आपल्याला हे सुरुवातीला एकदम घट्टसर वाटते, कोरडं कोरडं झाल्यासारखं वाटतं, पण जेव्हा आपण हे मिश्रण एकसारखं हाताने फेटून घेणार आहे तेव्हा अगदी हे स्मूथ क्रीमसारखं तयार होतं. आणि हाताने का फेटायचं, कारण हाताची आपल्या या तुपाला उष्णता मिळते आणि मग हे तूप असं छान हलकं फुलकं होऊन मस्त बॅटर तयार होतं. चला तर आता हाताने हे फेटून घेऊया एकसारखं. आता एक चार ते पाच मिनटं म्हणजे याचा रंग असा पांढरट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं फेटून घ्यायचं हाताने. मस्त असं हाताने एकसारखं हे जोपर्यंत हे मिश्रण हलकं फुलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण हलकं फुलकं कसं झालं आहे हे ओळखण्यासाठी मी पुढे एक टीप सांगत आहे, ती तुम्ही फॉलो करा. एक काचेच्या भांड्यामध्ये मी इथं पाणी घेतलेलं आहे थोडंसं. आता या पाण्यामध्ये आत्ताच्या ह्या मिश्रणाचा एक मी थेंब टाकते. हा बघा, हा लगेच तळाशी जाऊन बसतोय, म्हणजे हे मिश्रण आपलं खूप जड आहे. आणि हे जेव्हा आपण फेटून फेटून हाताने एकदम हलकं फुलकं बनवणार आहे तेव्हा ते आपण तेव्हा त्या मिश्रणाचा एक कण टाकायचं त्यामध्ये, तर ते असं लगेच खाली जाऊन वरती येतं, तरंगतं पाण्यावर. तेव्हा आपण समजून जायचं की आपलं मिश्रण अगदी प्रमाणशीर योग्य असं झालेलं आहे. आता हे मिश्रण पूर्ण पाच मिनटं एकसारखं या बाउलमध्ये आपल्याला पसरून घ्यायचं आहे, एकदम पांढरट होईपर्यंत. हे पहा, आता कलर थोडा पांढरट होत चालला आहे. चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण त्या बाउलमध्ये आपण ते मिश्रण टाकणार आहे तेव्हा लगेच ते वर तरंगायला लागतं. त्यावेळेस समजतं की आपलं हे अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. हे पहा, मगाचा जो कलर होता आणि आत्ताचा पूर्ण पांढरट असं झालेलं आहे मिश्रण. मस्त छान असं फेटत आणलेलं आहे. मी चार ते पाच मिनटं असं फेटते, एकसारखं फेटून क्रीमी बनवून घेतलेलं आहे एकदम. आता या मिश्रणाचा तुम्हाला दाखवते मी टिपका टाकून यामध्ये थोडंसं पाण्यावर तरंगला तर समजून जायचं की आपलं हे झालेलं आहे मिश्रण एकदम तयार. हे पहा, अगदी वरच्यावर अलगद असा पाण्यावर तरंगते हे मिश्रण एकदम हलकं फुलकं छान झालेलं आहे. आणि नानकटाईमध्ये ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, जेणेकरून आपल्या नानकटाई जे आहेत ना ते एकदम छान आणि खुसखुशीत बनणार आहे. तर आता हे सर्व पिठं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणून मी असा एक खोलगट बाऊलच घेतलेला आहे. त्यावरती अशी चाळण धरून मी आधी हा मैदा घेते.
सर्व पिठं एकत्र करून चाळून घ्यायची, जेणेकरून सर्व सर्व एकत्र मिक्स होईल व्यवस्थित. सगळे हे कोरडे जिन्नस या चाळणीवरती काढायचे आहेत आपल्याला. बेसन टाकलं, रवा टाकला, मैदा टाकला, आता बेकिंग पावडर, खायचं सोडा आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आता हे सर्व ही जी सर्व पिठं आहे ती एकसारखी चाळून घ्यायची. चाळून घेतल्यानं काय होतं की ह्यातला जो सोडा आहे किंवा ही जी बेकिंग पावडर आहे ती सर्व एकत्रपणाने पिठाला लागते आणि त्यामुळे एकाच जागी असं लागत नाही, त्यामुळे सगळीकडे व्यवस्थित लागते, एकदम आपली नानकटाई खुसखुशीत होते. त्यामुळे असं हे सर्व पिठं यावरती चाळणी ठेवून चाळून घ्यायचं. इथं मी स्पॅच्युलेच्या साहाय्याने हलवत आपलं हे पिठं चाळून घेतलेले आहेत. आता तुम्हाला जर फ्लेवर हवा असेल तर इसेन्सची बॉटल मिळते, ती तुम्ही यामध्ये एक चमचा टाकू शकता. मँगो फ्लेवर, पायनॅपल फ्लेवर असे फ्लेवर असतात त्यामध्ये, तेही देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यामुळे आपली कुकीज एकदम छान होतात. आता हे सर्व एकसारखं आपण मिक्स करून घेऊ आणि यामध्ये अजिबात कुठेही दूध नाही वापरायचं, पाण्याचा वापर देखील करायचा नाही. जे आपण फेटून घेतलेलं तूप आणि पिठी साखरेचं मिश्रण आहे यामध्येच हे सर्व आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. अगदीच कणिक मळल्यासारखं जोरात जोरात मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने एकदम मस्त असं हे सर्व मिश्र मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं कंबाईन करून घ्यायचं आहे पीठ आणि कुठेही आपल्याला दूध किंवा पाण्याचा वापर देखील करायचा नाही, तरी देखील कणकेसारखा एकदम मस्त डो बनवून तयार करायचा आहे. जर तुम्हाला हे मिश्रण खूपच कोरडं आणि फडफडीत वाटत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं तूप वाढवलं तरी चालेल. एकसारखं हलक्या हातानं सर्व मिक्स करत करत हे मिश्रण आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. याचा एक छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. आता इथे हे सर्व मिश्रण मळून झालेलं आहे एकसारखं आणि मी या दोन प्लेटला तूप देखील लावून घेतलेलं आहे. तव्यामध्ये स्टँड ठेवून आपल्याला या प्लेट त्यावरती ठेवून यामध्येच हे नानकटाई शिजवून घ्यायचे आहे, बेक करायचे आहे. त्यामुळे मी या दोन प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे.
एकदम पेढ्यासारखा असा छोटासा गोळा घेऊ शकता किंवा थोडासा आकाराने मोठा घेऊन अशा हाताने आपल्याला याचा गोल बनवून घ्यायचा आहे. तिकडे तोपर्यंत मी तवा गरम करून घेतलेला आहे चांगला मोठ्या गॅसवर पाच मिनिट. मला कोणत्याही आकारात ही नानकटाई बनवायची असेल तर बनवू शकता. मी इथे गोलच बनवते आहे आणि नानकटाई ह्या अशा गोल बनवून मी हातावर छोट्या छोट्या नानकटाई तयार करून घेते. थोडंसं वरून दाबून प्रेस करून घ्यायचं. याची जाडी जास्तही नाही ठेवायची आणि जास्तही पातळ नाही करायचं. आता डिझाईन उठवण्यासाठी मी असा ह्या तळणीचा झाऱ्या घेतलेला आहे, तो असा जोरात यावरती प्रेस केल्यानंतर अशी डिझाईन उठते. त्यामुळे किती छान दिसतं पहा हे नानकटाई. अगदी मस्त अशी डिझाईन उठल्यावर मस्त दिसते नानकटाई. एवढ्या आकाराची नानकटाई तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते आणखीन. तर ही नानकटाई केल्यानंतर जर आपण प्लेटमध्ये ठेवताना ही फुलून येते, त्यामुळे मध्ये मध्ये अंतर ठेवायचं आहे. जास्तही एकाला एक एकाला एक चिटकून अशा नाही ठेवायच्या. थोडं थोडं अंतर ठेवून आपल्याला ही नानकटाई घ्यायची आहे ठे तयार करून. अगदी सहज वळला जातो इतका सॉफ्ट डो तयार झालेला आहे हा. हे पहा, थोडं मिश्रण जास्त झालं म्हणून मी काढून टाकलं. आणि आपल्याला ही एकसारखी गोल करून पेढ्यासारखी थोडीशी दाबून घ्यायची आहे. मी ती छोट्या छोट्या नानकटाई इथे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे डिझाईन उठवते. तुम्ही यावरती काजू बदामाचे काप देखील लावू शकता, पिस्ते लावू शकता, खूप मस्त असं डेकोरेशन करू शकता. चला तर अशा सर्व नानकटाई इथे तयार करून घेऊया. आणि चमच्याने देखील डिझाईन करू शकता. हे चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने अशा पद्धतीने तुम्ही कट करू शकता. हे पहा, इथं मी एक प्लेट नानकटाई बनवून तयार केलेली आहे. किती मस्त सुरेख नानकटाई आपली तयार झालेली आहे. आणि मी पाच मिनटं प्रीहीट करून घेतलेला आहे, हा तवा गरम करून घेतलेला आहे. आता यावरती एक स्टँड ठेवते. जाड लोखंडी तवा घेतलेला आहे आणि ही प्लेट यावरती ठेवून देते. असं खोलगट भांडं किंवा ताट झाकू शकता. मी हा बाउल झाकते यावरती. पूर्ण हवाबंद असं झाकण झाकायचं आहे. थोडीसुद्धा आपल्याला हवा बाहेर जाऊ द्यायची नाही.
तवा आपला आधीच गरम करून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पाच मिनटं चांगला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि मगच यामध्ये नानकटाई शिजायला ठेवायची आहे. आणि खाली काहीतरी उंच ठेवा स्टँड वगैरे, जेणेकरून आपल्या ज्या नानकटाई आहेत त्या खाली करपणार नाहीत जास्त. आणि ते तिकडं नानकटाई आपण बेक करायला ठेवलेली आहे तोपर्यंत इथं मी बाकीच्याही नानकटाई अशा पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा, आपली नानकटाई किती छान शिजून तयार आहे. पंधरा ते वीस मिनटं चांगलं बेक करून घेतल्यानंतर ही आपली नानकटाई मी उघडून बघितली, एकदम छान अशी बेक झालेली आहे. आता ह्या बाकीच्याही मी तशाच बेक करून घेणार आहे. हे पहा, ह्या नानकटाईचा कलर पहा आणि बेक झालेल्या नानकटाईचा कलर पहा, किती मस्त ब्राऊन कलरमध्ये बेक झालेले आहेत नानकटाई. पंधरा ते वीस मिनिट लागतात. मस्त असं हे गरम आहे तोपर्यंत काढायच्या नाहीत, म्हणून मी बाकीच्या दुसऱ्या प्लेटवर बनवून घेतलेल्या आहेत. आता ही प्लेट तव्यावर ठेवून ही देखील आपल्याला पंधरा ते वीस मिनटं अशीच बेक करून घ्यायची आहेत. आता हा बाऊल यावरती बसत नव्हता म्हणून मी इथे ताट वापरलं आणि काहीतरी वजन ठेवलं. आणि आता जर तुम्ही ओव्हनमध्ये करत आहात ह्या नानकटाई तर ओव्हन पाच मिनिट प्रीहीट करून घ्या, गरम करून घ्या आणि नंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी ह्या कुकीज यामध्ये बेक करून घेऊ शकता ओव्हनमध्ये. चला तर इथं सर्व नानकटाई मी बनवून घेतलेले आहेत आणि ह्या बनल्या आहेत, तयार झाल्या आहेत हे ओळखायचं कसं, तर जेव्हा आपण ह्या प्लेटमध्ये गरम काढतो तव्यामधून तेव्हा अजिबात ह्यांना लगेच काढायचं नाही, पूर्ण गार होऊ द्यायच्या, पूर्ण थंड होऊ द्यायच्या, मगच काढायच्या आहेत. गरम गरमच ह्या चिटकल्या जातात आणि आपल्या हाताला देखील लागतात, त्यामुळे ह्या गार झाल्यानंतरच काढायच्या आहेत. त्यामुळे प्रत्येक नानकटाई जी मी बेक करताना वेगवेगळ्या प्लेटमध्येच घेतल्या होत्या आणि अगदी मस्त फुलून आलेले आहेत, किती छान झालेले आहेत पहा. या पूर्ण गार झाल्यानंतर अजिबात ह्या मऊ वगैरे नाहीत, कडक कडक होतात आपोआपच. आणि संपूर्ण गार झाल्यानंतर ह्या नानकटाई पहा किती मस्त दिसत आहेत. हलका ब्राऊन कलर आलेला आहे पाठीमागून, किती मस्त आणि छान बेक झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत, खुसखुशीत अशा नानकटाई आपल्या तयार झालेल्या आहेत.
या पूर्ण गार होऊ द्यायच्या. गरम गरम असताना जर आपण हात लावला तर या तुटतात, त्यामुळे संपूर्ण या गार होऊ द्यायच्या. तर अशा प्रकारे आज आपण इथे नानकटाई एकदम खुसखुशीत अशा नानकटाई कशा तयार करायच्या हे पाहिलं. आणि पूर्ण गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवा, महिनाभर काय जास्त दिवसही टिकतात. तर मी तुम्हाला इथे कुकीज तोडून दाखवते. आहा हा, काय मस्त झालेले आहे, एकदम खुसखुशीत छान असं झालेलं आहे हे नानकटाई. आतून टेक्चर बघा किती मस्त आलेलं आहे, एकदम खुसखुशीत झालेलं आहे. कुठेच ह्या कुकीजला वास वगैरे येणार नाही, कारण आपण कुठेही दूध किंवा पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे हा महिना दोन महिने आरामात टिकू शकतात. आणि ह्या प्रमाणात आपण जेवढं साहित्य घेतलं तेवढ्या प्रमाणात वीस ते पंचवीस नानकटाई झालेले आहेत एवढ्या इथे. तर अशा प्रकारे तव्यामध्ये ही नानकटाई बनवलेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी नानकटाईची आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.